नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. यंदा श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 या तारखेपासून चालू होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवार कधी चालू होत आहे, पहिला सोमवार कधी असणार आहे, श्रावण महिना कधी संपणार आहे, श्रावण महिन्यात खास करून आपण श्रावण सोमवारचे व्रत करत असतो, उपवास करत असतो, उपवास कसा करावा, उपवास कधी व कसा सोडावा, उपवास सोडताना कोणते पदार्थ खाऊ नयेत, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे, त्याचप्रमाणे उपवासात आपण कोणत्या गोष्टी किंवा उपवास करत असताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात या विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय नक्की लिहा. तर बघा, 2024मध्ये श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 या दिवसापासून चालू होत आहे आणि योगायोगाने यावर्षी पहिला श्रावण सोमवार हा 5 ऑगस्ट 2024 या दिवशी आलेला आहे. 2024मध्ये आपल्याला एकूण 5 श्रावणी सोमवार हे पूजेसाठी मिळणार आहेत. त्यामुळे यावर्षी आपल्याला 5 सोमवारचे उपवास व्रत हे करायचे आहे. तसं पाहिलं तर संपूर्ण श्रावण महिना हा पवित्र मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाला वेगळे वेगळे महत्त्व आहे, परंतु खास करून श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवार या व्रताचे उपवास करत असतो आणि खास करून आपण श्रावण सोमवारी महादेवाची पूजा करत असतो. तसं पाहिलं तर या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये काही जण उपवास करत असतात, काही जण फक्त श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवार या दिवशी उपवास करत असतात, काही जण एक वेळेस जेवण करून उपवास करत असतात. म्हणजे ज्याच्या त्याच्या यथाशक्तीने या श्रावण महिन्यात उपवास केले जातात. शक्यतो बहुतेक जण, मग ते लहान असो मोठे असो, आजी आजोबा असो, सर्वजण श्रावण महिन्यात श्रावण सोमवारचे उपवास हे खास करून करत असतात. आता ह्या उपवासात बघा, श्रावण सोमवारचा उपवास हा सकाळी धरायचा असतो आणि संध्याकाळी आपली पूजा झाल्यावर नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. प्रदोष काळानंतर श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्याची पद्धत आहे. इतर उपवासाप्रमाणे श्रावणी सोमवार हा दुसऱ्या दिवशी सोडला जात नाही, तर हा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास करून संध्याकाळी सोडला जातो.
श्रावण सोमवारी आपल्याला महादेवांची विधिवत पद्धतीने पूजा करायची असते. महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. या दिवशी आपल्याला रुद्र अभिषेक करता आला तर अतिउत्तम. रुद्र अभिषेक करून तुम्ही महादेवांची पूजा करू शकतात. तुम्हाला शक्य झाल्यास या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करू शकतात. ज्यांना महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य नाही त्यांनी आपल्या घरात असलेल्या शिवलिंगाची पूजा करू शकतात आणि दिवसभरात जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा किंवा दर्शन तुम्ही घेऊ शकतात. या दिवशी तुम्हाला रुद्र अभिषेक करायचा आहेच, त्याचप्रमाणे तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायण किंवा शिवलीलामृतमधील 11व्या अध्यायाचं पठण करू शकतात किंवा तुम्ही प्रत्येक सोमवारी शिवलीलामृत 11वा अध्याय याचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे रुद्र महिमा स्तोत्र, महिमा स्तोत्र, त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय किंवा तुम्हाला जो पण मंत्र येत असेल त्या मंत्राचं नामस्मरण किंवा 108 वेळा जप तुम्ही करू शकतात. शक्यतो बऱ्याच ठिकाणी या सोमवारच्या उपवासामध्ये तिखट पदार्थ खाल्ले जात नाही. म्हणजेच बघा, आपण जी तिखट खिचडी करतो ती खाल्ली जात नाही. तर बहुतेक जण या सोमवारच्या उपवासाला दही, दूध, कॉफी किंवा फळे, दूध, दही, फळे खाऊन हा उपवास केला जातो. श्रावण महिना आला की ऊन पावसाचा खेळ सुरू होतो आणि सणावारांची चाहूल लागते. श्रावण महिना पवित्र मानला जात असल्याने या महिन्यात सोमवार, शुक्रवार असे बरेच उपवास आवर्जून केले जातात. विशेषतः महिला वर्गात हे उपवास करण्याची जास्त पद्धत असते. यामागे धार्मिक भावना असल्या तरी आत्ताच्या धगधगीच्या जीवनात उपवास करताना आपल्या तब्येतीवर त्याचा परिणाम होणार नाही याची देखील काळजी ही प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. घर, स्वयंपाक, मुलं, प्रवास, ऑफिस, इतर कौटुंबिक जबाबदाऱ्या, सणवार हे सगळे करताना आपल्या शरीराचे योग्य पद्धतीने पोषण होत असेल तरच आपली तब्येत चांगली राहू शकते. अशा वेळी उपवास करताना आहाराबाबत नेमकी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, मी तुम्हाला सांगितलं की श्रावणी सोमवार किंवा सोमवारच्या उपवासामध्ये तिखट पदार्थ खाल्ले जात नाही. म्हणजेच या दिवशी बहुतेक जण फळं, दूध, दही या गोष्टी खाऊन हा उपवास करत असतात. तरी देखील ज्यांना या गोष्टी खाऊन उपवास करणं शक्य नाही त्यांनी साबुदाण्याची खिचडी बनवली तरी चालेल. आता पहिल्याच्या काळी साबुदाण्याची खिचडी ही गोड बनविली जायची.
कारण बघा, प्रत्येकाला कामं, जॉब, प्रवास, इतर गोष्टी असतात. आपण नुसतं दूध फळे खाऊन उपवास करू शकत नसाल तर साबुदाण्याची गोड खिचडी बनवली जायची. तुम्ही साबुदाण्याची गोड खिचडी बनवून खाऊ शकतात किंवा तुम्ही साबुदाणा किंवा तुम्हाला गोड खिचडी शक्य नसेल तर तुम्ही मग तिखट खिचडी बनवून खाल्ली तरी चालू शकते. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे पदार्थ खाऊ शकतात. दुसरं म्हणजे बघा, या उपवासात आपल्याला कोणता पदार्थ चुकूनही खायचा नाही. तर पहा, या उपवासाला आपल्याला वरई म्हणजेच भगर, भगर या उपवासामध्ये चालत नाही. शिवशंकराच्या कोणत्याही उपवासाला भगर चालत नाही, त्यामुळे या उपवासात आपल्याला भगर किंवा भगरीचे पदार्थ खाता येणार नाही. वरई किंवा भगर पचायला हलकी असते, त्यामुळे आपण एरवी उपवासाला भगर खातो, मात्र श्रावणी सोमवारला भगर चालत नाही असा काही लोकांचा समज आहे. अशा वेळी आपण राजगिरा पीठ किंवा शिंगाडा पीठ यांसारख्या पिठाचे थालीपीठ, वडे असे बनवू शकतो. त्यामुळे वराईला पर्याय असलेल्या या घटकांचा आपण उपवासाच्या दिवशी आहारात जरूर समावेश करू शकतो. साबुदाणा हा आवडीचा आणि पोटभरीचा असला तरी साबुदाण्यातून शरीराला विशेष पोषण मिळत नाही. त्यामुळे तुम्ही साबुदाणा खाताना तो योग्य प्रमाणातच खायला हवा, शक्यतो टाळला तर खूप चांगलं. खिचडी करताना त्यामध्ये बटाटा घालावा, म्हणजे साबुदाणा कमी खाल्ला जातो. तसेच त्यासोबत काकडी, दही हे देखील आपण घेऊ शकतो. उपवासाच्या दिवशी शरीरातील ताकद टिकून राहावी यासाठी खजूर, राजगिरा वडी, सुका मेवा, दाण्याचे लाडू किंवा चिक्की अशा गोड पदार्थांचा योग्य त्या प्रमाणात आपण आवर्जून समावेश करावा. यामुळे आपल्याला पटकन एनर्जी मिळायला मदत होते आणि हे सगळे पदार्थ पौष्टिक असल्याने त्याचा आपल्याला काही त्रास देखील होत नाही. आता आपण उपवासाला फळे खातो, तर फळे खाताना आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत? फळं ही आरोग्यासाठी केव्हाही चांगली असते असं आपण म्हणतो. पावसाळ्याच्या काळात आपला अग्नी मंद झालेला असतो, त्यामुळे खूप दिवस ठेवलेली जास्त पिकलेली फळे खाणे आरोग्यासाठी चांगली नाही. तसेच बराच वेळ चिरून ठेवलेली फळे खाणे देखील चांगले नाही. या काळात संत्री, मोसंबी, पेर, सफरचंद, डाळिंब अशी ताजी फळे योग्य त्या प्रमाणात खायला हरकत नाही. यानंतर चहा, कॉफी. पहा, आपल्याकडे एरवीही चहा कॉफी घेण्याचे प्रमाण जास्त असते. उपवासाच्या दिवशी एनर्जी वाटावी यासाठी चहा किंवा कॉफी घेण्याचे प्रमाण वाढू शकते.
मात्र जास्त प्रमाणात चहा, कॉफी घेतल्यास ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. अशावेळी गरम दूध घेणे हा पर्याय याला असू शकतो. तसेच शहाळे, सरबत, ताक या गोष्टींचे सेवन केल्यास ते आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरू शकते. तर या पद्धतीने आपण उपवासाला हे पदार्थ खाऊ शकतो. आता आपल्याला श्रावणी सोमवारचा उपवास हा संध्याकाळी देवांना नैवेद्य दाखवून सोडायचा असतो. आता उपवास सोडताना आपल्याला सात्विक आहार घेऊन उपवास हा सोडायचा असतो. म्हणजेच पहा, काही ठिकाणी उपवासाचे पदार्थ बनवताना त्यामध्ये कांदा लसूण हा घातला जात नाही, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही कांदा लसूण न वापरता फक्त उपवासाच्या दिवशी तुम्ही पदार्थ बनवू शकतात आणि याचा नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात, जसं की वरण, भात, भाजी, चपाती, गोडाचा एखादा पदार्थ. या पद्धतीने सात्विक भोजन, सात्विक स्वयंपाक करून तुम्ही उपवास हा सोडू शकतात. त्याचप्रमाणे काही ठिकाणी बघा, काही ठिकाणी उपवास सोडण्यासाठी मुळा खाल्ला जातो. तर तुमच्याकडे देखील तशी पद्धत असेल तर तुम्ही या दिवशी मुळा खाऊन उपवास हा सोडू शकतात. श्रावण महिन्यामध्ये आपण मांसाहार हा करत नसतो, परंतु काही जण काही ठिकाणी हा मांसाहार केला जातो. जरी तुम्ही श्रावण सोमवारचे उपवास करत नसाल तरी देखील चुकूनही या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये मांसाहार आपण चुकूनही करू नये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.